Audio Jungle.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार कांचनताई जगताप यांचे शिवमहापुराण कथा आयोजक बाळकृष्ण शिरसाट व सिद्धेश्वर महादेव मंदिर समिती पाथर्डी फाटा येथे आयोजित करण्यात आला असून प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये बाळकृष्ण शिरसाट यांचे धार्मिक पद्धतीने प्रभागाच्या विकासाच्या दृष्टीने आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून देणे, विशेषतः त्यांना प्रभागात आरोग्यदूतही म्हटले जाते. जनतेशी घट्ट नाते त्यांचे असून त्यांनी अशा प्रकारचे अनेक धार्मिक कार्यक्रम जनतेपर्यंत पोहोचण्याची सेवा त्यांनी केली आहे. या कार्यक्रमात उपस्थित अंकुशजी देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा पंचायत राज व ग्रामविकास विभाग महाराष्ट्र राज्य, जगन्नाथ काळे, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा पंचायत राज व ग्रामविकास विभाग नाशिक उत्तर, माजी नगरसेवक भगवान दोंदे, माजी नगरसेवक पुष्पताई आव्हाड, भाजपा पाथर्डी मंडळ सोना सोनालीताई नवले, साहेबराव आव्हाड, एकनाथ नवले व सर्व कार्यकर्ते, मित्र परिवार, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हजारो भाविक माता भगिनी शिवमहापुराण कथेला हजर होते. Deola News साठी भिका पवार, देवळा. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Audio Jungle.